मराठी सिनेसृष्टीत इतिहास रचणारा ओएलसी आफ्टर लंडन कॅफे हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. बहुचर्चित या चित्रपटाचा भव्यदिव्य ट्रेलर लाँच कार्यक्रम कलाकार आणि तांत्रिक टीमच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. ट्रेलर सुरू होताच रहस्यमय वातावरण, अज्ञात तणाव आणि थरार यामुळे प्रेक्षकांना खुर्चीच्या कडेला बसायला लावणारा अनुभव मिळतो. मैत्री, विश्वासघात आणि लपलेली रहस्य यांची गुंफण असलेल्या या कथेने प्रेक्षकांची उत्कंठा चांगलीच चाळवली आहे. दमदार अॅक्शन, थरारक सिक्वेन्सेस आणि रोमॅन्टिक टच असलेल्या संगीतामुळे ट्रेलरमधूनच चित्रपटाचा भव्य पैलू जाणवतो. कलाकारांचा अप्रतिम अभिनय, दिग्दर्शकाचे कुशल दिग्दर्शन आणि डीओपीची शानदार सिनेमॅटोग्राफी हे विशेष आकर्षण ठरत आहे. या चित्रपटाची खास गोष्ट म्हणजे तो कन्नड आणि मराठी सिनेसृष्टीतील दिग्गजांना एकत्र आणतो. त्यामुळे प्रेक्षकांसाठी हा सांस्कृतिक संगम पर्वणी ठरणार आहे. कथा नक्षलवादी पार्श्वभूमीवर आधारित असून ट्रेलरमधील लोकेशन्स ते दाखवत आहेत. अभिनेता कविश शेट्टी, मेघा शेट्टी, शिवानी सुर्वे, विराट मडके यांच्यासह प्रसाद खांडेकर, अश्विनी चौरे, शलाका पवार, रुक्मिणी सुतार या कलाकारांची तगडी स्टारकास्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. संगीत हा चित्रपटाचा आणखी एक मोठा आकर्षण बिंदू आहे. गीतकार क्षितिज पटवर्धन आणि मंदार चोळकर यांनी गीतांची जबाबदारी सांभाळली असून गायक अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, रोहित राऊत, आनंदी जोशी, आर्या आंबेकर आणि अभय जोधपूरकर यांच्या आवाजाने संगीताला विशेष उंची मिळाली आहे. कन्नड सिनेसृष्टीतील दिग्दर्शक सदागरा राघवेंद्र यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केले असून निर्मितीची धुरा दीपक पांडुरंग राणे, विजयकुमार शेट्टी हवाराल, रमेश कोटरी कोठारी, विजया प्रकाश यांनी सांभाळली आहे. चित्रपटाची निर्मिती दीपक राणे फिल्म्स आणि इंडियन फिल्म्स फॅक्टरी यांच्या बॅनरखाली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा सिनेमा येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जगभरात एकाच दिवशी मराठी, हिंदी आणि कन्नड भाषेत प्रदर्शित होणार आहे. चित्रपट प्रतिनिधी गजानन खोत.
मी शिवानी सुर्वे.
मी विराट मडके.
येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला आमचा सिनेमा रिलीज होतोय, ज्याचं नाव आहे आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे. मराठी आणि कन्नडा इंडस्ट्री एकत्र येऊन पहिल्यांदा एक मोठं कोलॅबरेशन घेऊन ह्या चित्रपटात तुम्हाला अनेक कन्नडा ॲक्टर्स बघायला मिळतील, अनेक मराठी कलाकार बघायला मिळतील. जसं की मी आहे, विराट मडके आहे, शलाका पवार आहेत, अश्विनी चावरे आहे, असे अनेक कलाकार. प्रसाद खांडेकर, आपल्या सगळ्यांचे लाडके हास्य जत्रेमधले प्रसाद खांडेकर सुद्धा आहेत. सो ही मेजवानी घेऊन आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटायला येतोय येत्या अठ्ठावीस तारखेला. पाहायला विसरू नका आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.